प्रकारचे आमच्या आदिवासी उन्नती सेवा मंडळ संस्थेमध्ये विद्यार्थी व त्यांच्या कल्याणासाठी झटणारे आमचे संस्था चालक आणि आमच्या संस्था चालकांनी प्रत्येक शाळेवर नियुक्त केलेले जे काही कर्मचारी वृंद आहे, त्या कर्मचारी वृंदामध्ये अग्रक्रम द्यावा लागेल ते आजचे जे सेवापूर्ती करणारे आमचे भांगरे सर यांना. आमचे भांगरे सर आज प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहे. त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना अतिशय सुखसमाधानाचे दिवस जावो अशी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आमच्या आदिवासी सेवा उन्नती सेवा मंडळाने ज्यावेळी आश्रमशाळा काढण्याचा ज्यावेळी आदरणीय पिचड साहेबांनी आमच्या सेक्रेटरी आदरणीय भवानी सर, गबाले गुरुजी, तसेच मेचकर दादा, त्यानंतर बाळूतात्या भांगरे, गणपतरावजी भांगरे असे अनेक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आदेश दिला की ही संस्था आम्ही उभी करत आहोत. या संस्थेला आश्रमशाळा मान्य मंजूर झाल्या. या आश्रमशाळा सुरू करायच्या अतिशय कठीण काळ, मोठा पावसाळ्याचा काळ, पण या आश्रमशाळांना कर्मचारी मिळवणं भवानी सरांना अतिशय जिकरीचं वाटायचं. कुणाला पाठवावं अशा अतिशय आदिवासी दुर्गम भागामध्ये. अशातच त्यांना एक हिरा हा सापडला. या ठिकाणी आमच्या संस्थेचे विश्वस्त आदरणीय वैभवरावजी पितळ साहेब या ठिकाणी आले आहेत. त्यांचं सर्व संयोजकांच्या वतीनं व शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. अशा या आमच्या आदिवासी उन्नत सेवा मंडळाचे जे शाळा निघाल्या, त्या मवेशीला एक शाळा होती, ती कालांतरानं बंद पडली आणि संस्था डबघाई झाली. परंतु आदरणीय भवानी सरांनी आणि वंदनीय कैलासवासी पितळ साहेबांनी ही संस्था पुनर्जीवित करताना मानेर आणि खडकी या ठिकाणी आश्रमशाळा उभारण्याचं ठरवलं. त्यानंतर शाखा विस्तारल्या गेल्या. या शाखांचा विस्तार करण्यासाठी सरांना माहिती होतं की खडकीचा हा राजाराम भांगरे हा त्यांचाच विद्यार्थी, पण हा अतिशय कसा छंद आहे आणि तो हे कार्य तो पुढे नेऊ शकतो, म्हणून सरांनी त्याला प्रथम या ठिकाणी वसतिगृहावर जे गुरुवर्य काशीनाथ पितळ छात्रालय, त्याला जवार हॉस्टेल म्हणायचे आमच्या राजूरमध्ये. या जवार हॉस्टेलवर पूर्वी मुलींचं वसतिगृह होतं. ते वसतिगृह चालवण्यासाठी अधीक्षक या पदावर भांगरे सरांना त्या ठिकाणी घेतलं. शाळा शिकून आल्यानंतर त्यांना गावामध्ये आल्यानंतर नाद होता भांगरे सरांना, छंद होता. ते गावामध्ये हे छोटे छोटे तमाशे असायचे, त्या तमाशामधून ते छोट्या छोट्या भूमिका वाजवायचे. त्याच्यातच ते ढोलकी वाजवायला पण शिकले आणि ढोलकी वाजवता वाजवता आता पुढं काय करायचं हा विचार करत असताना त्यांनी काही तमाशे जॉईन केले. एका तमाशामध्ये त्यांनी डान्सरची भूमिका सुद्धा पार पाडली.
आणि त्या तमाशामध्ये त्या रावट्यांमध्ये राहून आणि अशातच भवारी सरांनी त्यांच्यामध्ये जे कलागुण हेरले आणि ज्या ठिकाणी शाळा आहे त्या शाळा सुरू करण्यासाठी त्यांना पाठवलं. मला आठवतं, सरांनी शेंडी, देवठाण, खडकी या ठिकाणी शाळा सुरू करण्यापर्यंत सुरुवात केलेली आणि या शाळा सुरू करून अतिशय कठीण परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी जमा करणे, त्यांचं संगोपन करणे, पडलेल्या काही सामायिक करणे आणि कुंडलिक थामा भवारी आणि राजाराम भांगरे यांची जोडी सरांनी हाका मारायची आणि जा भाऊ ही आश्रमशाळा चालू करा. त्या मान्यता आलेली आहे, वंदनीय पितोर साहेबांनी मान्यता पाठवलेली आहे, ही शाळा सुरू करायची. अतिशय कष्टप्रद जीवन त्यांनी या आश्रमशाळेमधून पाहिलं, या विद्यार्थी घडवले. कुठेही जा, त्यांचे विद्यार्थी त्यांच्याबद्दल भरभरून कौतुक करतात. सरांचं हस्ताक्षर अतिशय सुंदर आणि मुख्याध्यापक झाल्यानंतर तर प्रशासन अतिशय एकदम काटेकोरपणाचं प्रशासन, कोणतीही फाईल एकदम अप टू डेट ठेवलेली, कोणत्याही फाईलमध्ये कुठं काय सापडायला लागलं तर कुठं जास्त तपासायची गरज नाही. आपलं जे दप्तर आहे ते दप्तर अतिशय अप टू डेट. शाळेचे दरवर्षी ऑडिट होतात, सगळ्या शाळांचे ऑडिट सरांच्याच देखरेखीखाली, सरांच्याच मार्गदर्शनाखाली पार पडायचे. असं हे सरांचं बहुरंगी बहुढंगी व्यक्तिमत्व. आज सर आपलं सेवानिवृत्त होत आहेत, पण एक सुखा समाधानाचा त्यांना आशीर्वाद मिळाले. गोरगरीब आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे त्यांना आशीर्वाद मिळाले. आज त्यांचा एक मुलगा या ठिकाणी डॉक्टर आहे दाताचा, त्यानंतर एक मुलगा एम फार्मसी करीत आहे आणि सर्व अजून निरोगी आहेत. आणि या सरांचं हे पुढचं आयुष्य अतिशय भरभराटीचं सुख समाधानाचं जावं अशी मी संस्था तसेच सर्व कर्मचारी वृंद आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं प्रास्ताविक थोडक्यात आटोपून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासी जंगल मा रह आदिवासी जंगल रखवाला रे. जंगल जमीन काज तुझे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे. बाबदेव धरती काज तुझे रे, आदिवासी सब निराला रे.
आदिवासी जंगल हमारा गया, आदिवासी जंगल रखवाला रे। आदिवासी
सावधान.
मी टकले सरांना विनंती करतो की त्यांनी गबाले गुरुजी यांचा सत्कार करावा. यांचाही सन्मान या ठिकाणी.
मस्त भाजी.
त्यानंतर राजूरचे प्रसिद्ध व्यापारी श्री शहाजी शेठ चोरे.